महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथील बोरी धरण तलाव तुडुंब भरलाय. नळदुर्ग, तुळजापूर, अणदूरसह अनेक गावचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार असून हजारो शेतकऱ्यांचा शेतीसाठी पाणी देखील उपलब्ध होणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. भविष्यामध्ये शेतकरी सुखावला जाणार आहे. तलाव ओव्हरफ्लो होऊन पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. या पाण्याचा अणदूर येथील खडकाळी मॉर्निंग ग्रुपचे डॉक्टर जितेंद्र कानडे, डॉक्टर कुंभार धपुरे सह यांच्या टीमनं आज जलपूजन करून महाआरती केली आहे. पाहुयात.
अ, बोरी धरण आहे, फार मोठं जलाशय आहे. त्या हे जलाशय हे या परिसरातली जलवाहिनी नसून या परिसरातल्या लाखो लोकांची ही अर्थवाहिनी आहे. हे धरण भरल्यानंतर तीन वर्षापर्यंत या परिसरातला शेतकरी खऱ्या अर्थानं अ, सुखदायी आणि अर्थसंपन्न होतो. त्याच्यामुळं आज हे जे काही धरण भरलं आहे, हे धरण वाहून वाह वाहतं आहे, ह्याच्यामुळं फक्त अणदूर, नळदुर्ग आणि परिसरातच नाही तर आजूबाजूच्या तीस चाळीस गावामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे, जेणेकरून शेतकरी भविष्यामध्ये सुखावला जाणार आहे, त्याचं अर्थकारण सुखावलं जाणार आहे, त्याचं रोजचं व्यवहार सुखावला जाणार आहे. आणि या निमित्तानं आज खडकाळी मॉर्निंग क्लबच्या वतीनं आम्ही सर्व परिवार, डॉक्टर कुंभार, सिद्धराम अ, सिद्धाराम धमुरे आणि बाकी सर्व मित्र परिवार यांनी आज सकाळीच या ठिकाणी अ, जलाशयाचं पूजन करून आनंद आणि उत्सव आम्ही साजरा करत आहोत. आणि या माध्यमातून परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांचं भविष्य सुखाचं होवो अशा पद्धतीच्या शुभेच्छा आम्ही या ठिकाणी देतोय. प्रतिवर्षी अशाच पद्धतीनं अ, पाऊस व्हावा आणि या परिसरातला शेतकरी सुखावला जावा, ज्याचं जनमानसाचं अ, आयुष्य सुधारलं जावं अशा पद्धतीची शुभेच्छा या आई बोरीधरणीच्या चरणी, खंडोबा खंडोरायाच्या चरणी आणि तुळजाभवानीच्या चरणी मी अ, अर्पण करतो आणि अ, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
मुकुट शोभतो परा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.